आपली जी शिष्यवृत्ती आहे त्यात काही लोकांनी तक्रार केली की मुलींच्या संदर्भात फीज मागितली जाते किंवा अशा प्रकारची तक्रार आहे, जरूर त्याच्याकडे लक्ष देऊ. पण काही ठिकाणी प्रॉब्लेम असा झाला आहे की असा समज करून देण्यात येतो की कुठलाही कोर्स असेल तरी देखील त्याला आपण फ्री एज्युकेशन दिलं, असं नाही आहे. मुलींना आपण पन्नास टक्के फ्री रिएम्बर्समेंट करायचो. ज्या कोर्सेसमध्ये पन्नास टक्के आपण त्यांची फी द्यायचो त्याच कोर्सेसमध्ये आपण शंभर टक्के त्यांची फी भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्या सगळ्या आणि ते सगळे कोर्सेस असे आहेत की जे केल्यानंतर त्यांना हमखास रोजगार मिळणार आहे असे सगळे कोर्सेस आहेत. त्यामुळे अशा कुठल्या कोर्समध्ये जर कुठलं कॉलेज नडत असेल, संस्था नडत असेल तर जरूर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही पहिले त्यांच्याशी चर्चा करू. चर्चा केल्यानंतर त्यांनी ऐकलं नाही तर त्यांना ती योजना आम्ही देणार नाही. कारण आज मी अनेक संस्था चालकांची माफी मागून सांगतो, पण आपल्या विना अनुदानित खाजगी संस्थाही सरकारच्या अनुदानावर चालल्या आहेत. याचं कारण मुलांमध्ये एस सी एस टीचे शंभर टक्के पैसे देतो, ओबीसीचे पन्नास टक्के पैसे देतो, ओपनचे आठ लाखापर्यंत ज्यांचं इन्कम आहे त्यांचे पन्नास टक्के देतो आणि आता मुलींचे तर शंभर टक्के पैसे आपण देतो. हां देतो ना, सगळ्यांना देतो. त्यामुळे भास्करराव, विना अनुदानित प्रकारच राहिलेला नाही आता. विना अनुदानित, इनडायरेक्टली अनुदानित. पण मला असं वाटतं की ही आपली गुंतवणूक आहे. हां नाही नाही हे तर कॉलेजेस आहेत ना. आज आपण एक गोष्ट मान्य केली पाहिजे की तेरा चौदा साली जो आपला ग्रॉस एनरोलमेंट रेशिओ बारा ते चौदा टक्क्यावर होता, आज तो छत्तीस टक्क्यापर्यंत गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ जवळपास तो तिपटीने वाढतो आहे. म्हणजे एवढी मुलं आपली कॉलेजमध्ये शिकतायत. आपण दालन उघडं करून दिलं, ही गुंतवणूक आहे, मी याला खर्च मानत नाही. याचा निश्चितपणे मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.